समाजामध्ये आदर्श जसा काही माणसाकडून घेतला जातो, तसाच आदर्श काही गाव आणि शहरापासूनही मिळतो. काही गावं किंवा शहरांच्या नावातच अशी काही प्रतिष्ठा, पावित्र्य दडलेलं आहे की त्यांच्यापासून लोक प्रेरणा घेतात. बीड जिल्ह्यातील अंबेजोगाई शहरही अशाच प्रकारचं एक नामांकित, प्रतिष्ठित आणि पवित्र मानलं जाणारं शहर. महाराष्ट्रामध्ये पुणे हे सांस्कृतिक राजधानी म्हणून पाहिलं जातं, मात्र मराठवाड्यामध्ये शिक्षणाचं माहेरघर आणि सांस्कृतिक शहर म्हणून अंबेजोगाईची ओळख आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये या अंबेजोगाई शहराची सांस्कृतिक वैचारिक मूल्य ढासळू लागलेली आहेत. याच विषयावर आज आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी हनुमंत भोसले. आपण पाहत आहात BBC Kaij Live. Ambejogai शहर खरोखर या भागाला एक प्रेरणा देणारं एक आदर्श शहर म्हणून या भागातील लोक मानतात. शिक्षणाचं एक माहेरघर म्हणून बीड जिल्हा नव्हे तर मराठवाड्यासाठी या शहरानं नेहमीच आपलं नाव लौकिक ठेवलेलं आहे. म्हणून लोक या शहराकडं एक वैचारिक शहर म्हणून पाहतात. अनेक गोष्टीसाठी हे शहर प्रसिद्ध आहे. खरं तर ऐतिहासिक गोष्टी अगदी हत्तीखाना असेल किंवा पहिले मराठी कवी म्हणून मुकुंदराज यांच्याकडेही पाहिलं जातं आणि या व्यतिरिक्त ऐतिहासिक स्तरावर हत्तीखाना असेल, असे अनेक गोष्टी, जोगाईचं मंदिर आहे, या गोष्टी इतिहासाला जोडलेल्या आहेत. मात्र याही पुढं अंबेजोगाईनं आपली एक वेगळी ओळख एक वैचारिक शहर म्हणून ठेवलेली आहे. आजकाल सगळ्या शहरामध्ये पुतळे लागले होते, मात्र अंबेजोगाई शहर पुतळ्यापासून खूप दूर होतं. कारण पुतळे हे कधीकधी राष्ट्रपुरुषांचे पुतळे असले पाहिजेत, मात्र त्यावरून वाद होतात, वादंग होतात आणि त्यामुळं या शहरामध्ये या अशा पुतळ्यांची उभारणी अलीकडच्या काळात कधीच झाली नाही. जी झाली ती अगदी नंतरच्या, म्हणजे काही मागच्या 4-5 वर्षामध्ये काही लोकांनी तसा प्रयत्न केला असेल, पण यामागे मात्र एक ज्याला आपण पुतळेमुक्त शहर म्हणून अंबेजोगाईची ओळख होती. अर्थात सांगायचं तात्पर्य आहे की अंबेजोगाई हे खरोखरच सांस्कृतिक आणि शैक्षणिक मूल्य जपणारं आणि वैचारिक मूल्य जपणारं शहर म्हणून आम्ही नेहमीच त्याकडं पाहिलेलं आहे. मात्र अलीकडच्या काळामध्ये अंबेजोगाईची ओळख ही मूल्य हळूहळू ढासळताना आम्हालाही खूप वाईट वाटू लागलेलं आहे. कारण समाजामध्ये जसं काही लोक आदर्श म्हणून असली पाहिजेत, तसं काही गावं किंवा काही शहरं त्यांचा आदर्श म्हणून ठाम आमच्यापुढं उभी असली पाहिजेत. मात्र ज्या अंबेजोगाईनं आजपर्यंत आपली ओळख एक वैचारिक शहर म्हणून ठेवलेली आहे, त्या अंबेजोगाईमध्ये झालेल्या आत्ताच्या निवडणुकीमध्ये ज्या प्रकारे मतविक्री झाली आणि या मतविक्रीमध्ये अंबेजोगाईकर ज्या प्रमाणात सहभागी झाले ते पाहून नक्कीच चिंता अधिक वाढू लागली.
सर्वप्रथम हा विषय मांडताना अंबेजोगाईतील त्या लोकांना, ज्या लोकांनी अजिबात कुणाचा एक पैसा किंवा एक कप चहाचीही अपेक्षा न करता आपलं मूल्यवान मत योग्य उमेदवाराला दिलेलं आहे, त्या सर्वांना मी नतमस्तक होतो, त्या सर्वांना सॅल्यूट करतो, त्या सर्वांची हा विषय मागताना माफीही मागतो, कारण आम्हाला हा विषय मांडणं खूप गरजेचं आहे. कारण अंबेजोगाईकडं आम्ही खूप मोठ्या आशेनं पाहतोय. जे काही परिवर्तनाची उद्याची नांदी आहे ते हे शहर असेल. कारण आम्ही आजपर्यंत पाहत आलेलो आहे, आजकाल व्याख्यानं किंवा अशा विचाराची जी पीठं आहेत ही यांना लोकांचा प्रतिसाद नाही आहे. आम्ही बघतो की एखादं व्याख्यान आम्ही आयोजित करतो केजसारख्या ठिकाणी किंवा इतर बीड जिल्ह्यातील शहरामध्ये, तेव्हा त्याला श्रोते उपलब्ध होत नाहीत. मात्र अंबेजोगाई एक शहर आहे ज्यानं आपल्या अनेक परंपरा जोपासलेल्या आहेत आणि म्हणून आम्हाला या ठिकाणी अंबेजोगाई शहराचं अशा प्रकारे मूल्य ढासळलेली पाहताना आम्हाला परवडणारं नाही आणि आम्हाला ते खरं तर चिंतेचं वाटतं. असं सांगितलं गेलं की नुकतीच निवडणूक झाली. खरं तर मतविक्रीचा किंवा मतदारांनी मत विकण्याचा हा आजचा विषय नाही आहे. गेली गेली 2 दशकापासून विशेषतः अशा प्रकारची लागण इतर शहराबरोबरच बीड जिल्ह्याला झालेली आहे आणि ती गाव पातळीवर अगदी पंचायत, ग्रामपंचायत असेल किंवा नगरपंचायत असेल, इथं आता उघडपणे दिसून येऊ लागलेली आहे. किंबहुना निवडणुका आता पैशाशिवाय होऊ शकत नाहीत असा संदेश या निवडणुकांनी दिला आहे. खरं तर हे खूप चिंतेचं आहे. आता राहिली गोष्ट मतदारांनी पैसे घेण्याची आणि उमेदवारांनी पैसे देण्याची. अर्थात हा पायंडा नेमका कसा पडला आणि दोष कुणाला द्यायचा हे उत्तर खूप अवघड आहे. कारण मतदारही पैसा घेतल्याशिवाय मतदान करत नाहीत आणि त्यामुळं उमेदवारांनाही पैसे दिल्याशिवाय मतदान होत नाही असे अनुभव आलेले आहेत आणि त्यामुळे एक वेगळं समीकरण आता निर्माण झालेलं आहे, जे की लोकशाहीतील निवडणुकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात घातक आहे. पुढच्या पिढ्यांना आम्ही काय सांगणार आहोत? जे लोक आज ठीक आहे मागं पुढं कसेही पैसे घेत असतील, भले ते मन सांगतात की हे पैसे काही या लोकांनी इमानदारीनं कमवलेले नाहीत आणि ते खरं बी आहे. हा पैसा सगळा भ्रष्टाचाराचा आहे, जो वाटला जातो तो पैसा भ्रष्टाचाराचा आहे, खरं आहे. परंतु त्या आधारे जी लोकशाहीची मूल्य पूर्णपणे छिन्न विछिन्न केली जाऊ लागलेली आहेत त्याचं काय? उद्या आमच्या पिढ्या, आम्ही आज 4-2 रुपये 10-5 हजार रुपये घेऊन बाजूला होऊ, मत विकू, पण उद्याच्या आमच्या पिढीला आम्ही काय सांगणार आहे की आम्ही अशी मतं विकत होतो आणि त्यामुळं ही लोकशाही अशी छिन्नविछिन्न झाली असं सांगणार आहोत का? त्यामुळं हा प्रश्न खूप मोठा आहे. अंबेजोगाईत असं कळलं की सामान्यतः पहिल्या 3 रेसमध्ये असलेल्या उमेदवारांनी, विशेषतः नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांनी प्रचंड मोठा पैसा वाटला आहे, प्रचंड मोठ्या प्रमाणात. आणि त्याचा दर काही उमेदवारांनी 4000, तर त्यांच्यावर पुन्हा आपलं वर्चस्व दाखवत काही उमेदवारांनी 5000चा दर राहून नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीमध्ये लोकांना मतं वाटलेली आहेत. दुसरीकडं खालच्या नगरसेवकाच्या किंवा प्रभागाच्या निवडणुकीमध्ये हा रेट कधी कमी जास्त झालेला आहे. काही ठिकाणी तर ऐकलं आहे की अगदी नगरसेवकांना निवडून आणण्यासाठी अगदी 15,000 रुपयापर्यंतही मतदान विकत घेतलं गेलेलं आहे. ही खूप अवघड वाईट गोष्ट आहे. ही केवळ चिंता किंवा एखाद्या व्हिडिओमध्ये सांगण्याची गोष्ट नाही आहे. आम्ही आमचं भविष्य कशात पाहतो हा प्रश्न आहे. मी आता म्हटल्याप्रमाणे येणाऱ्या पिढींना नेमकं आम्ही काय सांगणार आहे की आम्ही व्यक्तिगत स्वार्थासाठी सार्वजनिक विकास सगळा ठप्प करून ठेवला होता. यापैकी कोणीही उमेदवार जो निवडून येईल तो ठीक आहे, त्याला वाटलं तर तो विकास करेल, नाही म्हणत नाहीत आम्ही, परंतु जनतेला त्याला विकास कर म्हणण्याचा अधिकार आहे का हे पहिलं आपल्याला या ठिकाणी विचारावं लागेल. तर आमचं मत आहे अजिबात नाही. त्यांना मनाला वाटेल तर थोडाफार विकास स्वतःला लाजून म्हणा किंवा स्वतःचं कर्तव्य म्हणून जर केला तर ठीक आहे, तो मान्य करू, पण लोकांना मागणी करण्याचा अधिकार आहे का तर नाही, कारण लोकांनी आपलं तोंड बंद करून ठेवलं आहे. त्यांच्याकडून 4-5 हजार रुपयाची लाच घेऊन पुढच्या आपल्या सार्वजनिक कामासाठी जणू काय स्वतःला विकून टाकलेलं आहे. आणि तसंही लोकांना आजकाल सार्वजनिक कामाचं काहीच देणं घेणं नाही. मला माझ्या घरामध्ये 1000 रुपये आले तरी मी बाकी मग सार्वजनिक जर कोट्यावधी रुपयाचा विकास ठप्प होत असेल किंवा तो गिळंकृत होत असेल तर त्याचा आम्हाला काही देणं घेणं नाही. आणि म्हणून उमेदवारी कदाचित हा एक व्यवसाय झालेला आहे. निवडणूक लढवणं हा व्यवसाय. कुणी कितीही मोठ्या तोऱ्यात सांगत असलं आम्ही समाजसेवेसाठी किंवा यासाठी निवडणुकीत लढतोय, तर मला वाटतं अपवाद वगळता आहेत काही माणसं राजकारणामध्ये ठामपणे उभी आहेत, पण ती निवड नगण्य आहेत, अतिशय कमी आहेत. आणि मग पैशातून सत्ता आणि सत्तेतून पैसा मिळवण्यासाठी राजकारणात जायचं ही एक वेगळीच एक आता मी म्हणेन की प्रणाली बनलेली आहे, वेगळ्याच लोकांची टोळी बनलेली आहे. आणि त्यामुळं खरंच जर सामाजिक काम करायचं असेल तर तुम्ही निवडणुका हरल्यानंतर सुद्धा करू शकता, पण तुम्ही निवडणुकीत पडले की जर बाजूला जात असाल तर याचा अर्थ असा आहे की तुम्ही केवळ निवडणुका पैशासाठी आणि पैसे कमवण्यासाठीच लढताय आणि जिंकताय. म्हणून या ठिकाणी आम्हाला अंबेजोगाईकराकडं का आम्ही बोर्ड दाखवतो, ही लागण सगळ्या बीड जिल्ह्यात आहे आणि अगोदरच झालेली आहे. आमच्या आसपासही आम्ही पाहतोय. परंतु आम्हाला अंबेजोगाई हे आदर्श शहर वाटतं. या शहरापासून परिवर्तनाच्या काही गोष्टी सुरू होतात आणि या शहरातच जर असं काही झालं तर मग अपेक्षा कोणाकडून करायची आणि कोणाकडं आदर्श म्हणून पाहायचं असा प्रश्न आता लोकांच्या मनात नक्कीच निर्माण होऊ लागला. एक तर अंबेजोगाईनं आपलं शैक्षणिक महत्त्व केव्हाच गमावलेलं आहे. खरं तर हे शैक्षणिक महत्त्व गमावताना अंबेजोगाई आजही शैक्षणिक दृष्टिकोनात बीड जिल्ह्यात नव्हे मराठवाड्यात प्रथम क्रमांकाचं शहर आहे. परंतु केवळ मानसिकतेअभावी लातूरला अजिबात काही नाही आहे. आम्ही अगदी जबाबदारीने बोलतो. शिक्षण क्षेत्रात, क्लासेस क्षेत्रात मी खूप जवळून अनुभव घेतलेला आहे. खरं काय आहे वस्तुस्थिती, तर ही केवळ एक स्ट्रॅटेजी आहे आणि रणनीती आधारे अंबेजोगाईचं महत्त्व कमी करून लातूरसारख्या शहराकडं लोकांचं किंवा विद्यार्थ्यांचं या ठिकाणी मायग्रेशन किंवा स्थलांतर झालेलं आहे. खरंच लातूरमध्ये खूप गुणवत्ता आहे असं अजिबात नाही. शाहू किंवा काही क्लासेस चालवणाऱ्या लोकांनी, तिथल्या शाहू महाविद्यालय असेल, यांनी एक स्ट्रॅटेजी बनवली की गुणवंत विद्यार्थ्यांना सोबत घेऊन टॉपमोस्ट महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना, त्यासाठी त्यांनी रणनीती आखली आणि आमच्या अंबेजोगाईचं महत्त्व कमी झालं. एक तर त्यामुळं अगोदरच आम्हाला मोठा धक्का बसलेला आहे. अंबेजोगाईसारखं शैक्षणिक शहर जे जिथं की मराठवाड्यातून लोक आणि महाराष्ट्रातून सुद्धा काही मुलं शिकायला येत होती, अशा प्रकारचं योगेश्वरी कॉलेज असेल किंवा स्वामी रामानंद तीर्थ कॉलेज असेल, या दोन्ही कॉलेजनं जे नाव कमावलं होतं हळूहळू आम्ही ते गमावलेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा आम्ही जर अशा प्रकारे आमचं नाव बाहेर गेलं की अंबेजोगाईकरसुद्धा मोठ्या प्रमाणात पैसे घेऊन मतदान करतात, तर मला वाटतं पुन्हा हे माजलेलं स्तोम कमी करण्यात किंवा लागलेली आग विझवण्यात आमचं खूप मोठं आयुष्य बर्बाद होणार आहे. मात्र एका व्हिडिओने हे थांबणार नाही, यासाठी काही संकल्पना कराव्या लागतील. हे 4000 अंबेजोगाईकरांनी घेतलेले किंवा 5000 किंवा काही ठिकाणी 10,000 काही प्रभागामध्ये घेतले असतील, ते तुम्हाला किती दिवस जाणार आहेत हे विचार करा. काहींचे तर मागं संपले बी असतील, काहींचे कुठल्या दवाखान्यात गेले असतील, काहींचे इतर कारणानं गेले असतील, ते आज राहिले नसतील. विचार केला तर अनेकांनी खूप खरं तर विनोदानं लिहिलं होतं, गाढवसुद्धा विकत घ्यायला खूप पैसे लागतात. गाढवाची किंमतसुद्धा जर माणसाची किंमत नसेल, त्याच्या अगदी 2-3 म्हणजे टक्क्यातसुद्धा नसेल, लाजीरवाणी गोष्ट आहे. हे थांबवण्यासाठी खूप मोठे प्रयत्न गरजेचे आहेत. लोभी लोकांना थांबवताना निसर्गात खूप मोठं परिवर्तन होणं गरजेचं आहे आणि तो निसर्ग करतो. काळामध्ये खूप ताकद आहे. आज ना उद्या आम्ही आशावादी आहोत, निसर्ग काहीतरी अशा कोणत्या तरी बाबीला पुढं आणेल आणि लोकांचा लोभीपणा कदाचित कमी होऊ शकेल. जसं करोनाच्या काळामध्ये लोक आपला लोभ काही काळासाठी का असत नाही विसरले होते, अशीच एखादी घटना घडू शकते जिथं लोकांना वाटेल की माझं मूल्य खरोखर खूप मोठं आहे, माझं मूल्य केवळ पैशात मोजण्या इतकं सोपं नाही आहे, कुणीतरी आपल्याला 5-10 हजार रुपये दिले म्हणून ते नाही आहे आणि तेही 10,000 रुपये त्यांना माझ्याच तिजोरीतून चोरलेले मलाच दिलेले आहेत. आणि आता तर केवळ उमेदवार नाही, शासनसुद्धा किंवा पक्षसुद्धा आता या मतचोरीसाठी शासकीय जग जाहीर अगदी कायद्याचा आधार घेऊन योजना जाहीर करून आणि निवडणुकीच्या अगोदर एक महिना अगदी 5,000 10,000 संबंधित काही विशिष्ट मतदार असलेल्या लोकांच्या खात्यात टाकून, मग त्या महिला असतील, सुशिक्षित बेरोजगार असतील, कधी वृद्ध असतील, या सगळ्यांना सवलती जाहीर करून मत विकत घेऊ लागलेले आहे. आता लोकांना आपला विवेक जागा करावा लागेल आणि विचार करावा लागेल. मला वाटतंय अंबेजोगाईकर आम्हाला समजून घेतील की आपण या बीड जिल्ह्याला दिशा देणारं आपलं शहर आहे, तिथूनच पुन्हा एकदा एखादी चळवळ अशा मतदान विक्रीच्या विरोधात उभारावी अशी आम्हाला आशा वाटते आणि ती उभा राहील याचीही खात्री वाटते. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. कृपया हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि यूट्यूबवर आपलं BBC Kaij Live हे अतिशय सत्य आणि वास्तव मांडणारं चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.